राणा श्री संत गजानन महाराज आज या ठिकाणी अत्यंत कमी टायमात मी दोन दिवसाच्या अगोदर काही मेसेज टाकले, काही भेटी घेतल्या आणि त्या भेटीनंतर एवढा मोठा प्रतिसाद भेटला आणि सर्व महिला इथं उपस्थित झाले, बऱ्याच गावच्या महिला इथं आल्या, त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. आज या काळात धावपळीच्या काळामध्ये कोणालाच वेळ नाही. या धावपळीच्या काळात सुद्धा अत्यंत कमी वेळात त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचला आणि त्यांनी आमच्या संघटनेवर विश्वास दाखवला आणि इथपर्यंत पोहोचले. त्यांचे खरोखर मनापासून मी पुन्हा आभार मानतो. माझे सहकारी सर्व सरपंच, उपसरपंच आणि भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष सुनील पाटील, शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आमचे ज्ञानदेवभाऊ हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले. विजूभाऊ वालतळक असतील किसान आघाडीचे, हे सुद्धा या ठिकाणी आले. वेळ एवढा झाला तरी सुद्धा आता आमच्या पौर जिल्ह्याचे सरपंच आणि त्यांचे मंडळी येतच आहेत. म्हणजे या पाण्याचा प्रश्न एवढा महत्वाचा आहे की सर्व कामा सगळं कोणाला बाहेर जायचं असेल, कोणाला शेतात जायचं असेल, तुरीचा सीझन आहे, हरभऱ्याचा सीझन आहे, तरी सुद्धा या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाले. प्रामुख्याने आमचे सहकारी मित्र, आमचे मोठे बंधू राजू पाटील मिरगे हे सुद्धा सकाळपासून या ठिकाणी आलेले आहेत. आणि इथं सर्व पत्रकार बंधू, सर्व मीडिया यांचे सुद्धा मी मनापासून एका मेसेजवर इथं आले त्यांचे सुद्धा आभार मानतो. बंधूंनो, दोन हजार एकोणीस ला आमदार कुटे साहेब यांनी आपल्याला तीसगाव योजना मंजूर करून दिली. तीसगाव योजना मंजूर झाली. आपल्या भागामध्ये खारपानपट्टा असल्यामुळे पंचवीसशे टी डी एस आणि खूप पाण्यामध्ये हेवी मेटल्स आहेत आणि त्या भागामध्ये किडनीग्रस्त म्हणून तो भाग आपला ओळखला जाते. दोन हजार अकरा साली तो भाग प्रामुख्याने समोर आला. दोन हजार अकरा पासून लोक वाट पाहत होते पाण्याची. संबंधित ठेकेदारानं तो ठेका घेतला, त्याचा कालावधी पूर्ण करायचा होता अठरा महिने आणि त्या अठरा महिन्यात दोन हजार वीस किंवा दोन हजार एकवीस पर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे. तो संबंधित ठेकेदाराच्यानं पूर्ण झाला नाही. काही दहा गावं मल डॅमवर राहिलेले होते, ज्या डॅम मध्ये पाणीच नव्हतं. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव त्यावेळेस त्यावेळेस खासदार होते. आम्ही त्यावेळेस दोन हजार बावीस तेवीस मध्ये पाठपुरावा केला आणि उर्वरित गोळेगाव, बोंडगाव, खातखेड, पोहरपूर्णा, किवान असे एकूण आठ गावं त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले आणि ती योजना तीस गाव नव्हे तर अडतीस गाव म्हणून मंजूर झाली. पुन्हा त्या ठेकेदाराला वाढीव पिरियड दिला गेला काम करण्यासाठी. वाढीव पिरियड होता दोन हजार पंचवीस नोव्हेंबर, आता दोन हजार सव्वीस उजाडला जानेवारी.
मी गेल्या एक वर्ष झाले पाठपुरावा करत आहोत. आपल्या शेगाव तालुक्यामध्ये सोळा गावामध्ये अचानक केस गळती झाली आणि त्या केस गळतीच्या माध्यमातून मी प्रत्येक गावामध्ये पोहोचलो जिथे जिथे केस गळती झाली. केस गळती जानेवारी महिन्यामध्ये समोर आली. केस गळती झाली नाही तर त्याच्यानंतर दोन महिन्यामध्ये फेब्रुवारी मार्च मध्ये नखगळती सुद्धा झाली. ते परिस्थिती इतकी भयानक होती, काही महिला त्याच्यामध्ये डिप्रेशन मध्ये होते, काही लोकांच्या मुली लग्नाच्या होत्या, मुलं लग्नाचे होते, त्या ठिकाणी त्यांचे टक्कल पडले. ते परिस्थिती कशी सामोरे गेली आणि आणि त्या गावातील लोकांनी कसा दिलासा दिला ते आमचं आम्हाला माहित आहे. कारण त्यावेळेची परिस्थिती होती की मुलीचं लग्न समोर आहे आणि आता टक्कल पडलं, कोण लग्न करेल. काही प्रसार माध्यमातून टिंगल टवाळा होत होता. बऱ्याचशा अशा गोष्टीला त्या समोर गेलो आम्ही. आपल्या शेगाव तालुक्यातली पूर्ण संपूर्ण सोळा गाव. बांधांनो, एक वर्ष झाले माझा पाठपुरावा चालू आहे. मी कलेक्टर साहेब किरण पाटील, आपल्या जिल्ह्याचे सीईओ गुलाबरावजी खरात साहेब आणि या पाणी पुरवठ्याचे अधिकारी यांना कंटिन्यू पत्रव्यवहार करत होतो. परंतु हा जो ठेकेदार आहे अतुल लाहोटी म्हणून, हा एवढा मुजर झालेला आहे आणि त्याला सहकार्य जे करत आहे ग्रामीण पाणी पुरवठा आणि त्यांचे अधिकारी आणि एमजीपी या सर्व या दोन्ही डिपार्टमेंटचे अधिकारी आणि हा लठ्ठ झालेला तो लाहोटी, या दोघांच्या या धीम्या कारभारामुळे आपल्याला दर वर्षाला प्रत्येक कुटुंबाला नऊ ते पंधरा हजार रुपये खर्च करावा लागत आहे. ज्या कुटुंबातून दीडशे रुपये दोनशे रुपये मजुरी करून लोक उदरनिर्वाह करतात, त्या कुटुंबाला वार्षिक त्या उत्पन्नातून पंधरा हजार ते दहा हजार असा खर्च फक्त पाण्याचा आहे. मी माटरगावमध्ये गेलो, तिथं महिलांना भेटलो. महिलां काही महिलांनी माझ्यासोबत सांगितलं. मी म्हटलं, ताई पाण्याची काय परिस्थिती आहे? तर ताई म्हणत होत्या, दादा म्हणे पाणी घेतो आम्ही दोन दोन कॅना वीस रुपयाच्या, त्या कॅनामधून फक्त प्यासाठीच पाणी वापरतो, हात धुयाचा जर असला तर खारं पाणी घेतो आणि जर स्वयंपाक करायचा असेल तर त्या पिठामध्ये सुद्धा आम्ही ते गोळ पाणी वापरत नाही, खारटच पाणी वापरतो, ज्याच्यामध्ये पंचवीसशे टी डी एस आहे. आज विचार करा तुम्ही, आपल्या माणसांचे हाल्यात त्या मुख्य जनावरांचं प्राण्यांचं काय? शासन आपल्याला प्रत्येक माणशी चाळीस लिटर पाणी देणार होता. ते आमचे सहकारी मित्र सदू पाटील यांनी सांगितलं तुम्हाला, चाळीस लिटरहून शासन पंचावन्न लिटर वर आला, पण आमची महिला तिथं वीस लिटर मध्ये संपूर्ण कुटुंब त्या पाण्यावर वाचवत आहे. या ठिकाणी प्रामुख्यानं तुम्हाला सांगतो, आजच्या या लाक्षणिक उपोषणात जर आपला प्रश्न सुटला नाही आणि या एका महिन्यात जर या शासनानं आपल्याला पाणी दिलं नाही तर तुमचं जर मला सहकार्य असेल आणि तुमची साथ असेल तर मी तुम्हाला सांगतो, या ग्रामीण पाणी पुरवठा आणि एम जी पी यांचे कार्यालय खामगाव आणि बुलढाणा येथे आहे. सगळ्यात अगोदर हे कार्यालय फोडील आणि त्या तिथं असलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या त्या खुर्चीवर त्याला बाहेर काढल्याशी राहणार नाही. आणि मला अपेक्षा आहे की एका महिन्यात जर पाणी चालू झालं नाही तर तुम्ही माझ्या सोबत राहसाल, सोबत राहसाल आश्वासन देता या ठिकाणी. आणि तुमच्या भरोशावर हा लढा उभारला. या ठिकाणी आम्ही शिवसेनेचा तालुका प्रमुख असेल किंवा काही माझे सहकारी भाजपचे असतील, इथं कोणत्या पक्षाचा विषय नाही. शिवसेना भाजप असेल तर बिसलरीचं पाणी भेटतंय. कोणी श्रीमंत जर असेल शंभर एकर शेती वाहते तो बिसलरीचं पाणी भेटतंय. इथं कोणता समाज नाही, कोणची जात नाही, कोणता पक्ष नाही. आपला लढा आहे फक्त पाण्यासाठी, तो हक्काचं पाणी. आणि पाणी जर या एकविसाव्या शतकात भेटत नसेल तर मग अजून काय मागा? मूलभूत गरजांमध्ये अन्न, वस्त्र, निवारा, अजून आपण त्या पाण्यासाठीच लढतोय. कित्येक पेशंट या ठिकाणी, मी या आरोग्य विभागाचा आरोग्य विभागात रुग्णसेवक म्हणून काम करतो. एवढ्या समस्या आरोग्याच्या तेवढ्या समस्या कोणत्याच नाही. प्रत्येक कुटुंबामध्ये आरोग्याची समस्या आहे आणि या खानपान पट्ट्यामध्ये तर किडनी स्टोनचे एवढे पेशंट झाले की त्याला काही लिमिट नाही. या ठिकाणी पुनश्च मी तुमचे आभार मानतो. माझे सर्व सहकारी सरपंच, उपसरपंच आणि काही शिवसेनेचे पदाधिकारी असतील किंवा माझ्या या या ठिकाणी सी आर पी ताई असतील, आशाताई असतील, या सर्व महिला बचत गटाच्या महिला असतील, या सर्व महिलांचा पुनश्च मी मनपूर्वक आभार मानतो. एवढा कमी वेळात हे सर्व इथं आले आणि एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.